मंगल असं म्हणतात. हा, कोणतीही का कार्य करायचं असेल, अहो सकाळी आमचा दुकानदारसुद्धा दुकान उघडताना त्या पायरीच्याच पाया पडतो. दुकान म्हणजे काय देव मंदिर असतं का? पण त्याच्या दृष्टीने कर्म मंदिर असतं. ज्या वेळेला आत जातो एखादा फोटो कोणता का असाना, ज्याला जो आवडेल, कृष्ण आवडेल, विठ्ठल आवडेल, तो लावलेला असतो त्याने. त्याला उदबत्ती ओवाळतो, काही आलेला असला हार तर हार घालतो, परत असा ड्रॉवर बाहेर काढतो, त्या ड्रॉवरला उदबत्ती ओवाळतो. ड्रॉवरमध्ये कोण असतो? त्याच्या दृष्टीने देवच असतो ना हो. मग तो त्याला ड्रॉवरला, कारण आज गल्ला चांगला यावा अशी त्याची इच्छा असते. हे लोभी माणसाचं लक्ष, त्याचा त्याचा देवदेव असतो. तुम्ही तरी एक आता तुम्हाला काय पदरात पाडून घ्यायचं आहे, कोणता धन? हे ब्रह्मविद्या. म्हणून त्या ब्रह्मविद्यारूपी धन देणारे सगळ्यात श्रेष्ठ असे कोण आहेत? सच्चिदानंदाय नमः. श्री गुरु सच्चिदानंदाय नमः. चला,
चार अनुबंध यथार्थ समजून घेऊन अधिकारी पुरुषाने श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ आणि कृपाळू सद्गुरु शरण जाऊन हा ग्रंथ श्रवण व पठण करावा, म्हणजे त्यास मोक्ष साधन जीव ब्रह्म ऐक्य ज्ञान प्राप्त होईल.
हम्म. चार अनुबंध यथार्थ समजून अधिकारी पुरुषाने, आता तुम्हाला अधिकारी कळाला कोणता? साधन चतुष्टय संपन्न, मल आणि विक्षेप. आता गेलेले नसतील आणि ते म्हटले आमची महाराज अनाधिकारी आहोत, तर घालवायचा प्रयत्न करत जा. पापी भावना वृद्धिंगत करू नका. ध्यायतो विषान पुसा संगस्तेषुपजायते, संगात संजायते कामः, कामात क्रोधोभिजायते, क्रोधात भवति संमोह, संमोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशो, बुद्धिनाशात प्रणश्यति. म्हणून जो जो विषयाचं चिंतन करतो तर तो तो नाशाकडे निघालेला असतो. मग आता विषयाचं म्हणजे लौकिक विषयांचं ते चिंतन डोक्यातलं काढून टाका आणि काय चिंतन करा? भगवंताचं चिंतन करा. हित ते करावे देवाचे चिंतन. श्रोत्रिय अर्थात ज्यांचं शास्त्र अध्ययन झालेलं आहे, वेदाभ्यास झाला त्यांना श्रोत्रिय म्हणतात. ब्रह्मनिष्ठ ब्रह्मावबोधात मग्न असणारे आणि कृपाळू म्हणजे शिष्यांच्यावर दया करणारे असे जर असतील तर हे सद्गुरू लक्षण पूर्ण झालं. लक्षात आलं? आता त्यातल्या पदांचा विचार खालच्या हेडिंगमध्ये आलेलाच आहे. चला,
पहिला मुद्दा सांगितलाय सद्गुरूंचे लक्षण. श्रोत्रिय म्हणजे वेदशास्त्रांचे अध्ययन केलेला.
कशाचं अध्ययन केलेला? वेदशास्त्राचं. आता ज्यांचं वेदशास्त्र कशात आहेत? वेद संस्कृतमध्ये. म्हणजे ज्यांचं संस्कृत झालेलं नसेल तर ते गुरु होतील का?
तर वेदशास्त्र या पदाचा अर्थ आहे, शास्त्र तर संस्कृतमध्ये बी आहेत आणि मराठी बाकीच्या भाषेतही आलेले आहेत, पण वेदांचं जे चिंतन आहे तेच तुम्हाला या मराठीमध्ये आलेलं आहे. म्हणून विचारसागर हाही वेदाचा वेद प्रवृत्त ग्रंथ आहे. भाषा जरी भिन्न असेल तरी ज्ञान कुठून आलं? हे वेदाचं ज्ञान आहे. ज्ञानेश्वरी वेदोक्तच आहे, म्हणजे भगवद्गीता ती भगवंताच्या मुखातलीच आहे. हा दुसरा आता हे ग्रंथ वृत्तीप्रभाकर सारखे जे चालू आहे, पंचदशी सारखे विद्यारण्य स्वामींनी केलेले, हे सगळे वेदाचेच ग्रंथ आहेत. म्हणून या ग्रंथांचा अध्ययन केलेल्याला काय म्हणतात? नुसतं अध्ययन करणं याचा अर्थ तंतोतंत त्याचं ज्ञान संपादन करणं. तर श्रोत्रियता तयार होते. या श्रोत्रियतेमुळे काय होतं, जे शिष्य शंका करतात ना, त्या शंके शंकेचं यथार्थ उत्तर देण्याची त्यांच्याकडे काय आहे, क्षमता असते. यथार्थ उत्तरापर्यंत पोचता येतं. आणि काय वेळेला नुसताच ब्रह्मावबोधात राहणारे ब्रह्मनिष्ठ असतील तर ते स्वतः मुक्त आहेत, पण लोकांच्या शंका निवृत्त करण्याचं त्यांच्याकडे काय नाही, क्षमता नाही. म्हणून असा प्रकार असतो. म्हणून त्यांच्याकडे अध्ययनही सुद्धा पाहिजे, अभ्यासही पाहिजे आणि सांगण्याचे हातोटी आणि शंका निवृत्त करण्याची काय पाहिजे. तुमच्या शाळेमध्ये सुद्धा त्यांना काय म्हणतात, कोणता कोर्स आहे, एक नुसतं त्यांना एम ए झालेला, एम एस सी झालेला नाही चालत, तर ते शिकवण्यासाठी काय लागतं, बी एड, डी एड, हे त्याच्यामध्ये ते शिक कौशल्य आणण्याचा प्रयत्न केलेला असतो. तसाच इथे सुद्धा आहे. श्रोत्रियता ही त्यांच्याकडे जर नसेल तर त्यांना उत्तर सांगता येणार नाही. त्यांनी किती का अध्ययन केलेलं असाना, पुष्कळ लोक अभ्यास करतात पण सांगता येत नाही. ते म्हणतात आम्हाला, तुम्ही नाही म्हणत का आम्हाला अनुवाद नाही करता येत, कळायला लागलं म्हटलं, कळतंय पण अनुवाद करता येईना. आता तुम्हाला अनुवाद आला तर मग तुम्ही श्रेष्ठ बनताल. म्हणजे त्यांना काय होईल, तुम्हाला ते आणि सांगितलेलं आहे ना ते पुन्हा पुन्हा घर्षण झालं ना बुद्धीत, ज्ञान कोणी चोरून घेत नाही, ज्ञान अधिक वृद्धिंगत होत असतं. म्हणून तुम्ही हे तर घर्षण झालं पाहिजे बुद्धीत. चला, म्हणून पहिल्यांदा श्रोत्रिय, दुसरा ब्रह्मनिष्ठ म्हणजे ब्रह्मावबोध.
ब्रह्मनिष्ठ
ज्यांना बोध प्राप्तच नाही तर ते त्याच्याविषयी काहीच बोलू शकत नाहीत, कारण त्यांना त्याच्यात काय नाही, त्याचं अज्ञान आहे, ब्रह्मबोध नाही. म्हणून ब्रह्मनिष्ठता असणं हे गुरूंचं दुसरं लक्षण. आणि तिसरं लक्षण आले कृपाळू. कृपाळू म्हणजे आपल्या पुत्रवत प्रेम करणारे. शिष्य सगळे पुत्रासारखे असतात आणि त्यांच्यावर पुत्रवत प्रेम करण्याचं काम जे करतात. मग पुत्राचा आई पुत्रावर प्रेम करताना काय काय अपेक्षा करते? काहीच करत नाही. समांतर सद्गुरू आहेत. चला,
ब्रह्मनिष्ठ म्हणजे ब्रह्मात्मबोधात मग्न असणारा आणि कृपाळू म्हणजे शिष्यास उपदेश करण्याची कळकळ बाळगणारा तो सद्गुरू.
हां बरोबर, बोला. थांबा, यांना काही शंका आहे?
वेदशास्त्राचे
हे ब्रह्मात्मबोधात त्याच्यामध्ये फक्त त्याचा बोध असणारा का ब्रह्मज्ञानी असणारा?
बरोबर. हम्म ब्रह्मात्मबोध, आत्मा आत्माच ब्रह्म आहे, ब्रह्मात्मा ब्रह्मच आत्मा आहे.
नाही
तर हे ज्यांच्या ठिकाणी त्यांच्या सद्गुरूंनी काय केलेलं आहे, ठसावलेलं आहे, म्हणून त्या बोधामध्ये ते राहतात. आणि म्हणून त्यालाच म्हणतं मी नेहमी नेहमी बोलत असतो की अधिष्ठान स्वरूपात राहतात, अधिष्ठान स्वरूपाच्या ठिकाणी त्यांची वृत्ती राहते आणि देह मात्र व्यावहारिक जगतात काम करत असतात. आणि पण त्यांची वृत्ती ते मला त्या गोपिका गोपिकांची वर्णनं दिलेली इथं. हां, गोविंद घ्या कोणी गोपाळ घ्यावो, असं त्या गोपिका चालला. ते म्हणजे विकायला काय आणलंय, दही आणि दूध आणलंय. मग त्यांना काय गोविंद आणि गोपाळ कसा दिसला, तर त्यांचा बोध काय आहे, गोविंदाचा आहे. म्हणून आंतर अंतरी काय म्हटले, अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी.
अंतरी ज्ञान व्हावे मग बाहेर लागावे स्वभाव.
ते शौचामध्ये शौचत्व सांगताना पण आ
नाही, मला हे म्हणायचं की ब्रह्मज्ञानी आणि ब्रह्मात्मबोध याच्यामध्ये
हम्म बोध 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 म्हणजे ज्ञानाची पक्की अवस्था, तिचं नाव तत्वज्ञान हे बाहेर आहे.
आणि ब्रह्मज्ञानी वेगळं
म्हणजे शब्दज्ञानात ज्या वेळेला बोललं जातं त्याला आम्ही काय म्हणतो, तत्वज्ञान असं म्हणतो. आपण ज्या वेळेला त्याचा वाच्यार्थ आणि आपण बोलणं चालणं चालतं ते म्हणजे फार सुंदर तत्वज्ञान सांगतात, पण त्या तत्वज्ञानाचा बोध ज्या चित्तात बसलेला असतो, म्हणून म्हणजे ब्रह्मात्मा ज्ञानाचा बोध म्हणजे त्याची स्वरूप स्थिती.
नाही, तो ब्रह्मात्म बोध
ती शब्द जरी
हम्म हम्म
ही व्यक्ती आणि ब्रह्मज्ञानी व्यक्ती याच्यात फरक आहे का दोन्ही एकच?
हम्म आहे ना, आहे ना, कारण तत्वज्ञानात शब्दज्ञानी बसतो.
शब्दज्ञानी घेतात.
बोध बोध प्राप्त असणारी व्यक्ती तत्वज्ञानी असते, पण तत्वज्ञानाची व्यक्ती बोधात असेलच असं म्हणता येत नाही. लावून घ्या आता.
आरूढ झाला.
आणि स्वानुभूतीने पक्व बनलेला तो ब्रह्मनिष्ठ आहे. चला, ज्याला स्वानुभूतीत राहतात. हां, पुढे.
वेदशास्त्रांचे अध्ययन करून ब्रह्मनिष्ठ नसेल तर तो सद्गुरू नाही.
हा, ब्रह्मनिष्ठ नसेल, नुसता अध्ययन केलेलं असेल तर आलं का इथं, तोच आला ना.
तिथंच.
मग तिथं श्रोत्रियता आहे, तत्वज्ञानी आहे, पण ब्रह्मबोध नाही. हम्म. म्हणजे ज्यांनी स्वतः अनुभव घेतलेला, परमतत्वाचा अनुभव घेतलेला नाही, परमतत्वाचा अनुभव घेऊन त्या अनुभवात तल्लीन असणारे ते ब्रह्मनिष्ठ आहेत. हम्म.
ब्रह्मनिष्ठ असून शास्त्र अध्ययन नसेल तरीही तो सद्गुरू नाही.
म्हणून मी मगाशी सांगताना तुम्हाला सत्वापत्ती आणि आसनशक्ती या अवस्था सांगितल्या. त्या आसनशक्ती अवस्थेमध्ये ब्रह्मनिष्ठता सिद्ध होते आणि सत्वापत्ती अवस्थेत तत्वज्ञान सिद्ध होते. लक्षात. आणि त्याच्या पुढच्या अवस्थेत गेल्यावर ते बोलणार नाहीत, ते म्हणजे ते पुढे निघून गेले, ते ते तुमच्याबरोबर संवाद नाही साधणार, ते तुम्ही कोणाकडे बी जा तिकडे. कारण म्हणून ते पहिल्या दोन अवस्थेत असणारा साधू हा फायदेशीर आहे.
ते भोगी अवस्था एक होती, अहंकाराचा अचोलोटी मग आठी गाढेपणे आता स्वतःला हे झालं.
हम्म गाढेपण, ते अधिक गाढेपण त्या ठिकाणी दृढ झालेलं असतं. पुढे वाचा एवढा चॅप्टर, चला.
ब्रह्मनिष्ठ आहे म्हणून तो स्वतः मुक्त म्हणजे कृतार्थ आहे.
हम्म
परंतु शास्त्र अध्ययन नसल्यामुळे शिष्याकडून होणाऱ्या सर्व शंका निवारण करण्याचे त्यास सामर्थ्य नाही.
बरोबर आहे, कारण श्रोत्रियता नसेल तर शंका. आणि दुसरं असं आहे, पट्टीचा पोहणारा पाहिला का तुम्ही? पट्टीचा पोहणारा त्याला शिकवावं लागत नाही, असा हात मारायचे, असे पाय बेंडकुळीसारखे करायचे, असं सांगावं लागतं का त्याला?
नाही.
नाही. त्यांनी कसाही पाय मारला तरी तो कशी उडी मारली, उलटी मारली, त्यालाच पट्टीचा पोहणारा म्हणतात.
पाहून
तो का तर कारण तो हा तो अगदीच त्याच्यात ते म्हणले आता खाली गेलेला वर कस काय येणार, कारण तो काय त्याच्यातला निष्णांत बनलेला आहे.
निष्णात.
आणि ते ते जे निष्णांत असतात म्हणून त्यांच्याकडे काय असते, हा तर ज्या शिष्याच्या कुठल्याही शंका निवारण करण्याची ज्यांच्याकडे शा शक्त शक्ती आहे तेच कोणी काय आहेत, श्रोत्रिय आहेत अशी. पण आता या शंका कोणत्या बाहेरच्या नाही विचारायच्या, <laughs> तर शास्त्रोक्त
शास्त्रात
सप्रमाण सहित.
शंका अशा असल्या पाहिजे, जे मोक्षार्थी आहेत, मोक्षाकडे प्रवास करणारे, ही शंका आहे. नाही तर तुम्ही मला जरी विचारलं दशरथ राजाच्या पंजोबाचं काय नाव होतं, मला काय सांगता येणार?
गरज काय?
आता मला त्याची आवश्यकता बी वाटत नाही.
नऊ रथ पाच रथ सांग.
नाही काही बी सांगितलं ते त्यांना तरी काय कळत.
नऊ रथ, पाच रथ, चार रथ.
तर त्या त्याचा काय उपयोग तरी काय आहे मला सांगा. की अमका अमका राजा होऊन गेला महाराज, हो म्हटले बरं, मग त्याचा ना त्याला दहा पत्न्या होत्या, त्याच्यातल्या पाच पत्न्यांची मला नावं माहिती, तुम्हाला पाच सांगता येतील का? मला नाही सांगता येत. मग तू मला ते प्राय पाच कोणते आहेत ते सांग, मी पुढच्या सांगतो. <laughs> उपयोग काय हो त्याचा, काय करायचं आहे काय त्याचं, फालतूपणा येतो. चला लक्षात येत आहे ना, ज्या गोष्टी आपल्याला कामाच्याच नाहीत ना त्या विचारून करायचे काय, त्याचा काय फायदा आहे त्या. आणि समजा कळाले की दहा नावं कळाले, त्याचं तरी काय करायचं?
अण्णा म्हणायचे ना, मराठ्यांच्या काय गोष्ट आहे.
हां हां अण्णा म्हणायचेच मरक्यांच्या गोष्टी ऐकण्यात आपला वेळ घालू नये. चला
म्हणून तो सद्गुरुपदास योग्य नाही.
हां
शास्त्र अध्ययनाने बुद्धी वाद करण्याचे चातुर्य येते व त्यामुळे शिष्याच्या सर्व शंका निवृत्त करता येतात.
बरोबर. बरं, चातुर्य पाहिजे बरं का याच्यात, कारण चातुर्य जर नसेल तर मग शंक, कारण शंकेची खोली काढायला मग ती शंका कुठून आलेली आहे, कोणत्या वादातून विचारलेली आहे, ती शंकेचा, म्हणून ती शंकाची खोली काय आहे आणि त्याच्याही खाली त्याचं उत्तर राहिलं. मग नेहमी शंका ही वरच असते आणि त्याचं उत्तर हे खाली असतं आणि ते शोधून काढण्यासाठी चातुर्यप्रधान बुद्धी असावी लागते. हं.
ते शास्त्र अध्ययन नसल्यामुळे शिष्यास निसंदेह बोध होणार नाही.
बरोबर.
म्हणून तो ब्रह्मनिष्ठ असला तरी त्यास सद्गुरू म्हणता येणार नाही.
हं.
ज्या अधिकाऱ्यास शंका येणार नाहीत असा सत्वशील शुद्ध बुद्धीचा अधिकारी असेल
त्याच्यासाठी तो चांगला आहे, ब्रह्मनिष्ठ त्याच्यासाठी चांगला आहे, कारण तो काही विचारतच नाही, नुसताच नुसताच येतो, नुसतं सांगितलं की तेवढ्यावर विश्वास ठेवतो, निघून जातो. कुठली शंका उत्तम अधिकाऱ्याला शंका नसतात आणि काहीच कळत नाही त्यालाही शंका नसतात. दोघाला शंका नसतात. कोणाला?
उत्तम आणि काहीच नका.
उत्तम अधिकारी म्हणजे सगळंच कळतं, ज्याला सगळंच कळतं त्याला काही शंका नाही, आणि एकाला आणखीन एकाला शंका नाही, काहीच कळत नाही, ते म्हणजे शंका तरी काय करावी. म्हणून ज्याला काही कळतं आणि काही कळत नाही तिथे शंका जन्म घेते. चला.
त्यास त्या ब्रह्मनिष्ठ पुरुषापासून ब्रह्मात्मबोध होईल.
हं. बरोबर
पण ज्या अधिकारी पुरुषास शंका असतील त्यास उपदेश करण्यास तो योग्य नाही, म्हणून तो सद्गुरू नाही.
बरोबर आहे. मग गुरु कोण आहे तर श्रोत्रिय, ब्रह्मनिष्ठ आणि कृपाळू. हे कळालं? हा, गळ्यात माळ घालण्यासाठी ब्रह्मनिष्ठ, श्रोत्रिय आणि कृपाळू गुरूंची गरज नाही, हे लक्षात ठेवा. म्हणून धर्मगुरू वेगळे आणि वेदांत शास्त्राच्या चिंतनाला तुम्ही बसलेत तिथे ब्रह्मगुरू वेगळे आहेत. म्हणजे ब्रह्मगुरू काय करतील, तुम्हाला एक मंत्र सांगतील, येणारे मंत्र पुढे, म्हणजे पुढे एक मंत्र येणार आहे आणि तो मंत्र तुम्हाला सांगतील. म्हटले मग जमल का? मग तो जपायचा, तो जपण्याचा आहे, तो चित्तात धारण करायचा आहे. आणि एक मंत्र जपण्यासाठी दिला तुम्हाला, कोणता? रामकृष्ण हरी. तो धर्मगुरूंनी दिला. आता श्रेष्ठत्व असं आहे, धर्मगुरूंचे उपकार आहेत की कारण तो इकडे श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ कृपाळू गुरूंपर्यंत येऊन पोचला तर तो पाठीमागून कुठं का होईना त्यांनी काय केलेली असली पाहिजे, साधना केलेली. आणि मग त्यावेळेला ते काय करतील तर ते त्यावेळेला त्याला कुठलीच प्रक्रिया करत नाही. आम्हाला तुम्हाला निरुपाधिक करायचे ना, आता आणखीन कशाला गळ्यात माळी घालता, त्यांना इथे माळ घालण्याची का आड उपयोगिता नाही. मग इथे चित्तात बोध निर्माण करण्याची उपयोगिता आहे. लक्षात आलं? एक तर तुम्हाला तिन्ही शरीरातून बाहेर काढायचं आहे, बरोबर आहे.
तुम्हाला तिन्ही शरीरात तुम्ही जे बंदिस्त आहात त्याच्यातून बाहेर काढण्याचं काम ज्यांनी केलं त्यांना ब्रह्मगुरू असं म्हणतात. म्हणून ही, ही हा भाग अजूनही श्रेष्ठ आहे. याचा राहिलेला विचार आपण नंतर करू. आता चालेल, तर पुढच्या वेळेला आणखीन विचार करू. पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज.